अतिशय सुखानं संसार चालला होता आमचा. माझं घराचं गोकुळ झालं, मन आनंदानं नालं होता सोन्याचा संसार अशी म्हणायची आज वेळ आली. अतिशय सुखानं संसार चालला स्वतः गणपती बाप्पा आले बघा. गणपती बाप्पाची यात्रा आमच्या गावामध्ये खूप मोठी भरते. जरा आलापी करा. गणपती बाप्पाची यात्रा आमच्या गावामध्ये खूप मोठी भरते. त्या गणपती बाप्पाच्या यात्रेला माझ्या तीनही बहिणी आल्या आणि रात्री अचानक थोरल्या बहिणीच्या छातीत दुखायला लागलं. आम्ही आमच्या परिसरातल्या दवाखान्यात नेलं, तिथं काही विलाज झाला नाही. परत दौंड माहिती असेल तुम्हाला, दौंडला ऍडमिट केलं, तिथं एकवीस दिवस ठेवलं, तिथं काही परिणाम झाला नाही. परत दौंडच्या डॉक्टरनं पुण्याची चिठ्ठी दिली केम हॉस्पिटलची. केम हॉस्पिटलला गेलो, दीनानाथ मंगेशकरला रक्त चेकअपसाठी पाठवलं आणि सात दिवसानंतर तिथला रिपोर्ट आला आणि डॉक्टरांनी मला जवळ घेतलं. महाराज एक मिनिट जवळ येता का? काय अडचण आहे? काही नाही. ताईला घरी घेऊन जाता का? डॉक्टर बरं आहे का आता, सोडता येईल का तिला? तसं नाही, जरा अवघड आहे. काय झालं? काही नाही. घरी घेऊन जाता का? काय झालं डॉक्टर? अहो पैशाची अडचण नाही, स्वतःला घाण ठेवील पण माझी बहीण जगली पाहिजेत. आला पे थोडी स्वतःच बहीण जगली पाहिजेत, पैसा कितीही जाऊ द्या काही अडचण नाही, पण बहीण जगली पाहिजेत. महाराज कॅन्सर झालाय आणि तो लास्ट स्टेजला आहे, आता जगवणं आमच्या हातात नाही. आता मी जरी असतो तरी आता मला जगवता आलं नसतं, कारण वैद्य वाचवेती जीवा तरी कोण ध्याती देवा. आता नाही जगवते ना डॉक्टर, नका असं बोलू, बहीण आहे. महाराज तुम्ही मित्र आहे म्हणून तर तुम्हाला जवळ घेऊन सांगतोय, घरी घेऊन जा. नाविलाज झाला. आम्ही गाडीत बसवलं, घरी आणलं, रात्रभर मुलाबाळात ठेवलं. दादा मुलाबाळात ठेवून पुन्हा सकाळी बार्शीला कॅन्सरचं मेमोरियल हॉस्पिटल आहे तिथं आम्ही ऍडमिट केलं. आणि तिथं नेल्यानंतर एक दिवस थांबलो, केमो दिला. मी घरी आलो आणि पाचव्या दिवशी दाजीचा फोन आला, ए ऐक ना. काय हो दाजी? आपल्या हाताला यश आलंय. वा दाजी काय झालं? अरे डॉक्टर म्हणतात पेशंट उद्या घरी सोडता येईल. दाजी यासाठीच आपण आठ तास केलता ना, पैसे जाऊ द्या, सगळी संपत्ती जाऊ द्या, पण तुमची बायको माझी बहीण माझ्या बापाची लेक जगली, आनंद आहे. गाडी नव्हती त्यावेळेस माझ्याकडे फोर व्हीलर, गायन करत फिरायचो, नवीन कीर्तनकार होतो. दुसऱ्याची गाडी भाड्यानं केली आणि सकाळ सकाळ निघणार तेवढ्यात दाजीचा फोन आला, निघालास का रे? दाजी निघतोय ना, गाडी येते दहा मिनिटात येते गाडी की लगेच बसतोय. ए ऐक ना, गाडी काय आण नको. का रे? काय नाही, पेशंटची तब्येत पुन्हा सिरियस झाली. दाजी काय झालं? काय नाही, गाडी घेऊन येऊ नको, गाडीवरती आहे. गाडीला केक मारली आणि गाडीला केक मारून बार्शीला सायंकाळी चार वाजता पोहोचलो. आई ज्यावेळेस चार वाजता सायंकाळी पोहोचलो ना तिथं दाजी समोर होते, डोळ्यात आसू होते. दाजी काय होत आहे हो? काय नाही रे, जा, तुझी बहीण वाट पाहते, तिच्याशी बोल. आई जड पावलं उचलत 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 बहिणीजवळ गेलो. दरवाजातून ती बघत होती, खाटेवरती झोपवलं होतं, डोळ्यात आसू होते. माझ्याकडे बघितलं आणि विचारलं, दादी आलास का रे? ताई आलो की ग, तुझ्याशिवाय कसा दम निघल ग भावाला, तुझ्या पाठीवरती पाय देऊन आलो आहे. ए ऐक ना, काय होतं ग? दाद्या काय नाही रे, आतापर्यंत वाटत होतं या दवाखान्यातून त्या दवाखान्यात करायला हायसं वाटत होतं जरा, पण दाद्या आज सकाळपासून जीवाची नुसती घालमेल घालमेल चालली बघ, जगण्यात राम राहिला नाही असं वाटतंय बघ, काही राहिलं नाही अंगात. या या कुशीनं त्या कुशी होण्याचा प्रयत्न करते पण नाही होत आहेत. दाद्या आतापर्यंत आशा होती रे, पण आता नाही जगत असं वाटतंय. ताई असं नको ग बोलू, भाऊ तुझा त्रास होतो ग दाद्या, पण आज तीच अवस्था आहे. दाद्या काही मागू का रे? काय रे दाद्या, आता कळून चुकलंय जगणार नाही बघ, पण दाद्या आज जगावं वाटतंय का ग ताई? ए घरी धन लय छोटी छोटी लेकरं आहेत रे, आई कळत नाही त्यांना, बाप कळत नाही. पाचव्या दिवसापूर्वी ज्या दिवशी मी त्यांच्यापासून निघत होते ना, वेगळ्या खोलीत जाऊन रडत होते. आईला दवाखान्यात न्यायचंय, आई नीट होत नाही, ऐकणार त्यांच्यासाठी जगावं वाटतंय. ए ताई नाही ग काय होणार, नको टेन्शन घेऊ दाद्या, फक्त एक मागते या बहिणीची एक इच्छा पूर्ण कर. काय ग? ए माझं जर काही बरं वाईट झालं ना, फक्त फक्त त्या लेकराची आई हो बघ. त्या लेकराला कधी आईची उणीव भासू देऊ नको बघ, तुझ्यावरती जबाबदारी सोचवते. ए ताई नको ग बोलू, त्रास होतो. सुनील दादा दोघं एकमेकाच्या मिठीत होतो. डॉक्टरांनी बाजूला काढलं, दरवाजातून पाय ठेवणार बाहेर, तेवढ्यात डॉक्टरांनी हाक मारले, थांबता का हो? काय झालं? काय नाही. कोण आहे? बहीण आहे हो. काय बोलली का? का काही नाही, सकाळपासून तगमग चालली आहे, रस्त्याकडे बघती कोणीतरी येणार आहे, कोणीतरी येणार आहे, कदाचित ते तुम्ही असावा. काय बोलली का? हा बोलली ना. काय हो? छोटी छोटी दोन लेकरे, त्यांचा सांभाळ कर म्हणली. महाराज कदाचित सकाळपासून ती याच आशेवरती जगते की कोणीतरी येणार आहे, कोणीतरी येणार आहे, कोणीतरी येणार आहे, कदाचित ते तुम्ही असावं. डॉक्टर काय झालं? काय नाही. काय बोलली? काय नाही. दोन छोटी लेकरे त्यांचा सांभाळ कर म्हणले. महाराज कदाचित याच आशेसाठी, याच शब्दासाठी ती सकाळपासून आतापर्यंत जगत होती. डॉक्टर काय झालं? काय नाही. ज्यावेळेस तुम्ही माघारी पाय फिरवला ना, तिनं पण या जगातला शेवटचा श्वास घेतला. ताई म्हणून हाक मारत कोणी नव्हतं सावरणार. आई मी दाजी एकमेकाच्या गळ्यात पडून रडत होतो. सुनील बाबा आज आहे ना तुमच्या जवळच दिलेली ती बहीण, आज आहे ना तिची मुलगी लग्नाला आली आहे. संजू बाबा आज ज्या ज्या वेळेस मी तिच्यासाठी स्थळ बघायला जातो ना, ती जवळ येते, सांगते मामा सगळं दिलंस रे, सगळं आहे, सगळं आहे, संपत्ती पैसा आहे, काही कमी नाही आपल्याला, पण मामा आज आई नाही रे, आईशिवाय काय नाही मामा, आईशिवाय जगण्यात राम राहिलं नाही मामा. मामा आई पाहिजे. सगळं समजावून सांगशील, पण वेळ प्रसंगी आई डोक्यावरती हात ठेवून सगळं समजावून सांगते, मामा आई देणार आहे, कुठून द्यायची आई? हे ऐकून जा, मी बोलून जाईल. आई वडील आहेत तोपर्यंत जपा, एकदा का निघून गेले ना परीला परत आई वडील भेटत नाहीत. ए आई वडील जोपर्यंत आहेत ना तोपर्यंत या बाजारातली सगळी खेळणी आपली आहेत. आई वडील जोपर्यंत आहेत ना या जगात तुम्ही काही मागा, आई वडील सगळं आणून देतील. पण एकदा का आई वडील निघून गेले ना, एका एका गोष्टीसाठी तरसावं लागतं. ज्याची आई नाही, ज्याचा बाप नाही त्याला विचारा. ए ए आज आज तुमची आई जिवंत आहे, आज तुमचा बाप जिवंत आहे. आज आई दिवसातून पाच वेळा फोन करते, आज बाप दिवसातून पाच वेळा फोन करतो ना, आनंदानं फोन उचला, आनंदानं फोन उचला, कारण भाग्य आहे तुमचं, तुमची आई तुमचा बाप तुमच्याशी बोलतोय. पण एक दिवस असा येईल तो फोन मात्र कायमचा बंद होईल आणि आईचा आवाज ऐकायसाठी तरसाल. ए आज आई बोलते, आज बाप चिडतोय, बाप वेळ प्रसंगी मारतोय, बापाचा मार सहन करा. कदाचित तुमच्या भल्यासाठी कायमचा चिडणारा बाप एक दिवस कायमचा निघून जाईल आणि मग भल्यासाठी तुमच्या या जगात चिडणारा बाप मात्र तुम्हाला कधी भेटणार नाही. जाता जाता एवढंच सांगून जाईल, सगळ्याच्या डोळ्याला आसू आहेत, फक्त रडून काही उपयोग होणार नाही, इथं असून भावूक होऊन काही उपयोग होणार नाही, पण हे आचरणात आणता आलं पाहिजे. ए भाऊबीज जवळ येते, काय प्रेम होतं हो भावा बहिणीचं जुन्या काळातलं. बहीण जर सणाला आली तर भाऊ उड्या मारायचा आनंदानं. आता ते प्रेम निघून गेलं, आता बहीण भावाच्या इस्टेटीत दावा टाकायला लागली. ए कुठे चाललोय आपण घेऊन? थोड्या थोड्या पैशापायी आम्ही सख्या भावाचं पक्क वैरी व्हायला लागलो. थोड्या थोड्या पैशापायी आम्ही बहिणीच्या दारात सुद्धा जात नाही, बहिणीला सुद्धा आमच्या दारात उभा करत नाही. शेवटचं वाक्य बोलून जाईल. एक माणूस मला परवा दिवशी बोलला आणि थाटात सांगत होता, महाराज पाच वर्ष झालं भावाच्या दारात नाही. अरे काय पुरुषार्थ आहे, भावाच्या दारात नाही पाच वर्ष पुरुषार्थ आहे का? एक जण सांगत होता परवा दिवशी, महाराज दहा वर्ष झालं बहिणीच्या तोंडा तोंडाकडे बघितलं नाही. अरे बहिणीच्या तोंडाकडे दहा वर्ष बघत नाही हा काय पुरुषार्थ आहे का? पण एक दिवस असा येईल, बहीण निघून जाईल आणि मग बहिणीसाठी साडी चोळी घेऊन जाशील, पण त्या दिवशी बहीण मात्र कायमची झोपलेली असेल, परत तुझ्याशी बोलणार नाही, परत तुझ्या पुढे येणार नाही, राहणार त्या फक्त आठवणी. एकच सांगून जाईल, माणसं जपा, माणसं आहेत तोपर्यंत सांभाळा. मेल्यानंतर मिस you म्हणण्यापेक्षा माणसं जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत विथ you म्हणायला शिका. माणसं जगतील, माणसं जपा. कीर्तनातलं शेवटचं वाक्य असेल गड्या. संजू बाबा, आपलं गरुड पुराण सांगतं, आपली माणसं निघून गेल्यानंतर उत्तर कार्य केल्यानंतर किती पुण्य मिळतं, बरोबर ना? आपलं गरुड पुराण सांगतं गड्या, पण मी ते सांगणार नाही, मी स्पष्ट बोलून जाईल. जर माणसं गेल्यानंतर त्यांचं उत्तर कार्य केल्यानंतर जर तुम्ही म्हणताय आणि गरुड पुराण म्हणताय तेवढं पुण्य मिळत असेल, तर जिवंत आई बापाची सेवा केल्यानंतर किती पुण्य मिळत असेल. म्हणून आई पर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा करा. मेल्यावरती सोहळा जरा बारीक केला ना तरी काही अडचण पडत नाही, पण जिवंत आहे तोपर्यंत आई बापाला सांभाळा, आई बापाला जपा. पिकलं पाणी परत मिळणार नाही. झालेल्या कीर्तनरूपी सेवेला याच ठिकाणी पूर्णविराम. तुम्ही अतिशय आईची गोड सेवा केली आणि आईच्या जाण्यापर्यंत तर एवढा शेवटचा दिवस गोड चांगला व्हावा या इथून एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला आहे. आजच्या या सणाच्या दिवशी सुद्धा जर एवढं पब्लिक या ठिकाणी आईंच्या शेवटच्या दिवसाला जर येत असतील तर निश्चित आई आज म्हणत असतील, याचसाठी केला होता टास, शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवट होतो भला, माझा बहु गोड झाला, कारण आलो निजाच्या माहेरा, भेटी रखुमाईच्या वरा. देवा जाता जाता शेवटी तुझ्याकडे एकच मागणं असेल, तुझा नियम आहे घेशी देवा देशी ऐसा असं शिवधार. तू आधी तुझं भजन करून घेतो मग काहीतरी देतो ना. या कुटुंबानं आयुष्यभर तुझं भजन केलंय, आयुष्यभर तुझी नामसाधना केली, चांगल्या मार्गाने जगणारं कुटुंब आहे. देवा देण्याची वेळ तुझे. हरिपाठाच्या पहिल्याच अभंगात ज्ञानोबाराय आम्हाला सांगतात, देवाचे द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधेल्या. तुझ्या दारात आलेल्या प्रत्येकाला तू चार मुक्त्या देतोस. आता आई अवघ्या दहा मिनिटात तुझ्या दारात येतील, चार मुक्त्या नाही देत आले तरी चालेल, पण एक मुक्ती आई साहेबांना दे आणि असं बनव पुन्हा जन्मही नाही आणि पुन्हा मरणही नाही. जसा तुकोबारायांच्या जीवनातला शेवटचा दिवस गोड झाला तसा आई साहेबांच्या जीवनातला आत्म्याचा शेवटचा दिवस गोड व्हावा, तुझ्या चरणी जागा मिळावी एवढीच अपेक्षा करतो आणि याच ठिकाणी कीर्तन सेवेला पूर्णविराम देतो.